Hi friends, E maths tutorial या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये पाच मार्च रोजी होणारा अल्जेब्रा बीजगणित म्हणजेच गणित एकचा पेपर कसा असेल, कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातील, कोणत्या ठिकाणी चुका होऊ शकतात, सिली मिस्टेक होऊ शकतात आणि त्या टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, ते आपण मिस्टेक कशा टाळू शकतो, हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना पाच तारीख म्हणजे पाच मार्च रोजी होणाऱ्या मॅ गणित एक या पेपरसाठी ऑल the best. प्रश्न पहिला ए, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी चार पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. किती मार्क्स आहेत? चार मार्क्स आहेत आणि चार मार्क्स अनिवार्य कंपल्सरी आहेत. त्यामुळे हे चार मार्क्स ज्यांना पैकीच्या पैकी मार्क्स काढायचे आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय खूप कठीण वाटतो त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे चार मार्क्स महत्त्वाचे आहेत, कारण हे चार मार्क्स आपल्याला सहज मिळतात, सोपे प्रश्न असतात. आता हे प्रश्न कोण कुठून विचारले जातात, पुस्तकात कुठे असतात, त्या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊया. या प्रकारचे प्रश्न प्रत्येक प्रकरणाच्या शेवटी संकीर्ण प्रश्नसंग्रह असतो. त्यामधील पहिला प्रश्न जर तुम्ही व्यवस्थित केलात, प्रत्येक प्रकरणातील पहिला प्रश्न संकीर्ण प्रश्नसंग्रहामधील पहिला प्रश्न व्यवस्थित केलात तर हे चार मार्क्स तुम्हाला सहज मिळतील. आणखी पुस्तकातील जसेच्या तसे हे प्रश्न विचारले जातात, काही बदल केला जात नाहीत. त्यामुळे हे प्रश्न तुम्ही हे चार मार्क्स तुम्हाला सहज मिळण्यासारखे आहेत. बघा, हा प्रश्न सुद्धा पुस्तकातीलच असेल. आता या प्रकारचे उत्तर कसं लिहायचं ते प्रथम बघूया. सूचना बघा, बहुपर्यायी प्रश्नाचे उत्तर लिहिताना उपप्रश्न क्रमांक लिहून त्याच्या त्यासमोर अचूक उत्तराच्या पर्यायाचे वर्णाक्षर लिहावे. या ठिकाणी सुद्धा सांगितले वर्णाक्षर लिहावे. काही विद्यार्थी व वर्णाक्षर लिहत नाहीत. जर वर्णाक्षर नसेल आणि उत्तर जरी बरोबर असेल तरी मार्क्स दिले जात नाहीत. तर या ठिकाणी पर्याय कोणता आहे? अचूक पर्याय बी आहे. ओके, मग तुम्हाला हा प्रश्न क्रमांक लिहायचा आहे आणि अचूक पर्याय बी. पुढे हे उत्तर लिहिलात तरी चालेल. फक्त हे तुम्ही फक्त तीन लिहिलात तर मार्क्स मिळणार नाहीत. हे वर्णाक्षर खूप महत्त्वाचे आहे. ओके, आता या ठिकाणी फर्स्ट अटेम्प्टलाच मार्क्स दिले जातात. तुम्ही या ठिकाणी समजा अगोदर उत्तर ए लिहिलात, नंतर कळलं याचं उत्तर बी आहे आणि एला तुम्ही खो कट केलात आणि पुढे बी लिहिलात तरी मार्क्स दिले जाणार नाहीत. आता बीचा तुम्ही एक किंवा एचा तुम्ही बी करण्याचा प्रयत्न केला तरी मार्क्स दिले जात नाहीत. ओव्हर रायटिंगला मार्क्स दिले ना दिले जात नाहीत. याला कट करून पुन्हा मा लिहिला तरी मार्क्स दिले जात नाहीत. समजा अगोदर तुम्ही ए लिहिलात, नंतर कळलं हे ए चुकीचं आहे, बी करेक्ट आहे, तरी मार्क्स दिले जात नाहीत. कारण का फर्स्ट अटेम्प्ट जे सुरुवातीला उत्तर लिहिलं लिहिले जातं त्यालाच मार्क्स दिले जातात. त्यामुळे हे उत्तर लिहिताना काळजीपूर्वक लिहायचं आहे. कळलंय? आपल्याला वर्णाक्षर लिहायचं आहे आणि कुठेही खाडाखोड करायची नाहीत. त्यामुळे हे काळजीपूर्वक उत्तर लिहायचं आहे. पुस्तकातील जर तुम्ही व्यवस्थित पहिला संकीर्णमधील पहिला प्रश्न करून ठेवलात तर तुम्हाला या प्रकारचं कॅल्क्युलेशन सुद्धा करावं लागणार नाही, कारण का हे उत्तर आपल्याला कळतं. याचं तीन उत्तर आहे. जर तुम्हाला कॅल्क्युलेशन करायची गरज पडली या प्रकारे तर तुम्ही पाठीमागे शेवटच्या पानावरती उत्तरपत्रिकेच्या शेवटच्या पानावर कच्चे काम असं लिहून त्या ठिकाणी तुम्ही या प्रकारचं कच्चे काम करू शकता. आणि या ठिकाणी उत्तर फक्त आपल्याला असं येणं खूप महत्त्वाचं आहे. नेक्स्ट, तर या ठिकाणी हा दुसरा प्रश्न आहे, याचं उत्तर अचूक पर्याय ए आहे. तिसरा अचूक पर्याय कोणता या ठिकाणी बी आहे, त्यामुळे वर्णाक्षर लिहायचं आहे. पुस्तकातीलच प्रश्न आहेत, बघून तुम्ही एकदा चेक करू शकता. वर्णाक्षर ए आहे. ओके, त्यानंतर बी हा प्रश्न, पहिल्यातला प्रश्न पहिला बी उप बी खालील उपप्रश्न सोडवा, चार मार्क्स. हे सुद्धा किती आहे? चार. चारला मार्क्स किती आहेत? चार. त्यामुळे हे सुद्धा कंपल्सरी प्रश्न आहेत. एक मार्क्सचा प्रश्न आहे, सोपा असतो. निश्चयकाची किंमत काढा, या प्रकारे तुम्ही सोडवू शकता. पुढील अंकगणिती श्रेणीतील सामायिक फरक काढा, म्हणजे डी काढायचा असतो आपल्याला. या ठिकाणी उत्तर काढलेलं आहे. सी जी एस टी यावरती प्रश्न विचारला जातो. C G S T, S G S T आणि जी एस टी थोडंसं समजून घ्या. एक मार्क्स किंवा दोन मार्क्स सहज त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. आता आपल्याला माहिती आहे एस जी एस टी आणि सी जी एस टीचा दर सारखा असतो आणि जी एस टी म्हणजेच काय, एक तर एस जी एस टीच्या डबल असतो किंवा सी जी एस टीच्या डबल असतो किंवा सी जी एस टी अधिक एस जी एस टी बरोबर जी एस टी, हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे या ठिकाणी हे एस जी एस टी विचारलं आहे. सी जी एस टी किती आहे? नऊ टक्के. मग एस जी एस टी पण किती असणार? नऊ टक्के. एक नाणे फेकले असता, दोन नाणे फेकले असता, तीन नाणे फेकले असता, एक फासा फेकले असता, दोन फासे फेकले असता, नमुना अवकाश लिहा. हे संभाव्यता प्रकरण तुम्ही व्यवस्थित केलात तर सहज तुम्ही पास होऊ शकताय. बघा या ठिकाणी एक मार्क्ससाठी काय विचारलं आहे, एक नाणे फेकले असता नमुना अवकाश एस लिहा, एवढंच उत्तर लिहायचं आहे. आता या ठिकाणी प्रश्न दुसरा ए, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती करून लिहा. चार मार्क्स आहेत, दोन लिहा. आता या ठिकाणी हा प्रश्न सोपा असतो. तर बघा या ठिकाणी किती मग सोपा आहे. पहिल्या बॉक्समध्ये फक्त बेरीज करून लिहायचं एकवीस, कळलंय. त्यानंतर किती आहे हे आपल्याला माहिती आहे, इथं गुणाकार असेल तर भागाकार होतो, एकवीस छेद सात. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाच्या महत्त्वाचं आपण काय लक्षात ठेवायचं आहे, तर उत्तराला ज्या ठिकाणी बॉक्स आहे चौकोन केलेला आहे त्या ठिकाणी चौकोन करायचा आहे. जर चौकोन तुम्ही केलात नाहीत, फक्त एकवीस लिहिलात तर मार्क्स दिले जात नाहीत. त्यामुळे उत्तराला चौकोन करणं खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी चौकोन आहे, ज्या ठिकाणी हा बॉक्स आहे त्या ठिकाणी बॉक्स करायचाच आहे, अदरवाईज मार्क्स मिळणार नाहीत. उत्तर जरी तुमचं बरोबर असेल तरी मार्क्स दिले जात नाहीत. काही विद्यार्थी नंतर करूया बॉक्स म्हणून ठेवून देतात आणि तो बॉक्स नंतर करायला आपण विसरून जातो. त्यामुळे जेव्हा आपण हे उदाहरण सोडवत आहात तेव्हाच हा बॉक्स करायचा आहे. पट्टीनेच केला पाहिजे असं नाही, तुम्ही हाताने डायरेक्ट बॉक्स करू शकता. एकवीस आणखी या ठिकाणी महत्त्व सूचना, काही विद्यार्थी कट करतात सात एके सात, सात त्रिक एकवीस, परंतु जेव्हा हे कृती असते, हे बॉक्सचं गणित असतं, ही कृती आहे, ओके. त्यामुळे असं कट करू नका, सात एके सात, सात त्रिक एकवीस. एक्झामिनरला काय वाटेल हे कट केलेलं आहे, कळतंय एक्झामिनरला तुम्ही काय केलं आहे ते, ओके. तरीसुद्धा जर मार्क्स आउट ऑफला पेपर गेला तर या ठिकाणी तुमचे मार्क्स जाऊ शकतात. त्यामुळे या ठिकाणी कट करू नका, सात एके सात, सात त्रिक एकवीस असं करू नका, भाग घालू नका, एकवीस छेद सात, सात एके सात, सात त्रिक एकवीस असं लिहू नका, ओके. त्यामुळे जसं आहे तसंच सिंपल ठेवा, एकवीस छेद सात या ठिकाणी बॉक्स करायचा आहे, कट करू नका, या ठिकाणी मार्क्स जाऊ शकतात. आता हे उत्तर किती आहे, सात एके सात, सात त्रिक एकवीस, हे आपल्याला कळतंय, ओके. म्हणजे मिस्टेक कुठे होतात हे तुम्हाला मी सांगतोय, ह्या मिस्टेक तुम्हाला टाळायचं आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी बॉक्स आहे, चौकोन आहे, त्या ठिकाणी चौकोन करायचाच आहे, चौकोन नसेल तर मार्क्स दिले जाणार नाहीत. नेक्स्ट दुसरा उपप्रश्न, या ठिकाणी ज्या ठिकाणी बॉक्स आहे बघा सोडवून दिलेला आहे, तुम्ही नमुना म्हणून ही उत्तरपत्रिका बघू शकता. कधी कधी या ठिकाणी बॉक्स दिला कट केला जाऊ शकतो, कुठेही जिथे बॉक्स आहे त्या ठिकाणी बॉक्स करायचा आहे. हे तिसरं आहे पुस्तकातील प्रश्न आहे बघा. त्यामुळे पुस्तकात जे आकृती दिलेली आहेत, जे बॉक्सचे गणित दिले आहेत, सोडवून दिलेली गणितं असतील किंवा आपल्याला सोडवली सोडवायची गणितं असतील, जिथे ते बॉक्सवाली गणितं पुस्तकात खूप कमी गणितं आहेत, खूप कमी उदाहरणे आहेत, ती तुम्ही परफेक्ट करून ठेवा, सहज मार्क्स मिळतील. काही उदाहरणे खूप सोपे असतात, आपण सहज उत्तरं त्याची लिहिता येऊ शकतात. ओके, तुम्हाला हा प्रश्न कळलेला. आता बघूया प्रश्न दुसऱ्यातला बी. चार प्रश्न सोडवायचे असतात, किती आहेत, आठ मार्क्स आहेत, प्रत्येक प्रश्नात दोन मार्क्स. एक सामायिक समीकरण सोडवा, किती सोपं आहे, दोन समीकरणांची बेरीज करायची आहे. या दोन हजार तेवीसचा तेवीसची प्रश्नपत्रिका आहे, याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तुम्ही तो बघू शकता. ए बी सीच्या किमती काढा. पहिल्यांदा या प्रकारामध्ये स्वरूपात लिहायचं आहे, म्हणजे वाय वाय वर्ग अधिक दोन वाय वजा दहा बरोबर शून्य. हे सर्व तिकडे घ्या, मग या स्वरूपात तुम्हाला लिहिता येईल. तीन तिसरा अंकगणित श्रेणी ए दिला आहे, डी एची किंमत दिलेली आहे, डी दिली आहे, तर ती अंकगणित श्रेणी काढा. पहिले पद आपल्याला माहिती आहे, पहिले पद किती आहे या ठिकाणी, पहिले पद दहा, ए म्हणजेच टी वन, दुसरे किती असणार, डी अधिक करा, पा दहा अधिक पाच पंधरा, दुसरे पंधरा अधिक पाच वीस, पंचवीस, असे पाचने वाढत जाईल, कारण फरक किती आहे, पाचचा आहे. चौथा प्रश्न वस्तू सेवा कर म्हणजे जी एस टी काढायचे आपल्याला, आणि हा पाचवा. ओके, या कुठल्या आहे, मध्य काढायचं आहे, गृहीतमध्ये दिलेलं आहे, त्यावरून बाकीच्या किमती दिलेल्या आहेत, फक्त सूत्र वापरायचं आहे, सूत्र डायरेक्ट सूत्र आपल्याला वापरून ती किंमत काढायची आहे. तिसरा आहे पुन्हा कृती आहे, बॉक्स आहे, ज्या ठिकाणी बॉक्स करू शकता. पुस्तकातील प्रश्न आहे सिंपल, दोन मुलांची समिती काय ना बी वन बी टू, दोन मुलींची समिती जी वन जी टू, नंतर एक मुलगा एक मुलगी B one G one B one G two B two G one B two G two, हे सर्व या ठिकाणी लिहायचं आहे आणि सर्व हे एकत्रित एकत्रित करायचं आहे. पुस्तकातील प्रश्न आहे, बघू शकता पुस्तकातसुद्धा हे बॉक्सवालाच प्रश्न आहे, कृतीच कृती असणारा प्रश्न आहे, म्हणजे या ठिकाणी चौकोन असणारा प्रश्न आपल्या पुस्तकात आहे. त्यानंतर दुसरे या आपल्याला काय करायचं आहे, तीन ए मध्ये फक्त एक कृती पूर्ण करायची आहे. तुम्हाला जी व्यवस्थित येत ए सोपी वाटते, जे तुम्हाला येते ती कृती तुम्ही करू शकता. हे दोन नंबरची कृती या ठिकाणी दिलेली आहे. नंतर बी, कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. किती गुण आहेत, सहा आहेत. किती उपप्रश्न आहेत, एक. हे क्रेमर्स रूल तुम्ही करूनच ठेवा, कारण खूप वेळा विचारला जातो. सूत्राचा उपयोग करून करा, हे सुद्धा परीक्षेला विचारलं जातं. सूत्र सूत्राचा उपयोग करून खालील वर्ग समीकरण सोडवा. हे दोन्ही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. उदाहरण बदलू शकतं, परंतु याच प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तिसरा, चौथं, किती सोडवायचे आहेत, दोन. किती दिले आहेत, चार दिले आहेत. चारपैकी आपल्याला दोन सोड दोन एक्स्ट्रा दिलेले आहेत. ओके, या ठिकाणी मध्य काढायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मध्यक, बहुलक आणि मध्य तिन्ही उदाहरणे करून ठेवा. नंतर चौथा प्रश्न, कोणते प्रश्न विचारले जातात सर, काही बाहेरचे विचारतात का किंवा अति कठीण असतात का सर? तर बघा, हे आठ मार्क्ससुद्धा सहज मिळू शकतात. हे उदाहरण तुम्ही बघा, आपल्याला पहिले पद टी वन दिलं आहे, टी टू दिलं आहे आणि टी एन दिलं आहे शेवटचे पद, आणि आपल्याला सर्व पदांची बेरीज काढायची आहे. एस एनचे सूत्र वापरायचे आहे. बघा, व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. महत्त्वाचा प्रश्न चार मार्क्ससाठी, बहुभुज काढा. विद्यार्थी मित्रांनो, बहुभुज काढा, आयतालेख काढा, यापैकी काहीतरी आपल्याला आलेख काढायला सांगतातच. हे चार मार्क्स तुम्हाला सहज मिळू शकतात. बहुभुज काढा, आयतालेख काढा, हे प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये दरवर्षी असतात, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही टाळायचा नाही. सहज मार्क्स तुम्हाला मिळतात. चार मार्क्सचा प्रश्न आहे. ओके, या ठिकाणी बहुभुज काढायचा आहे, आयतालेख न काढता बहुभुज काढायचा आहे. ओके, त्यामुळे इथे काढायचं आहे. पुन्हा इथे आपण बघतो मध्य काढतो यांचा, आणि नंतर चौथा कॉलम एक असतो आणि ते सर्व घेऊन आपण काय करतोय, बहुभुज काढतो. ओके, तुम्ही सहज बघू शकता पुस्तकात या प्रसारासारखी उदाहरणं दिलेली आहेत, तुम्ही करू शकता. परंतु खूप महत्त्वाचा आहे, दरवर्षी विचारला जाणारा प्रश्न, बहुभुज काढा किंवा आयतालेख काढून बहुभुज काढा किंवा आयतालेख काढा, या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. पाच क्रमागत नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज एक हजार चारशे पंचावन्न आहे, तर त्या संख्या शोधा. वर्ग समीकरणामध्ये हा प्रश्न आहे. पाचवा प्रश्न, हे दोन्ही प्रश्न पुस्तकाच्या बाहेरचे असतात परंतु सोपे असतात एकदम. किती मार्क्स आहेत? तीन. मग तीन मार्क्सचा प्रश्न कसा असेल तर सोपाच असणार ना. बघा इथे आलेख काढा, आलेख काढता येतो. ही रेषा एक्स अक्षाला आणि वाय अक्षाला छेदल्यामुळे तयार होणाऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. कुठेतरी असे छेदणार आहे, त्यामुळे या ठिकाणी जे त्रिकोण तयार होतो त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. शक्यतो हा त्रिकोण काय होईल, काटकोन त्रिकोण होईल. मग काटकोन त्रिकोणाचे क्षेत्र क्षेत्रफळ आपल्याला काढता येतं. एका सर्वेक्षणावरून असे लक्षात आले की शहरातील एकशे ऐंशी लोकांपैकी सत्तर पिझ्झा खाणारे, ऐंशी बर्गर खाणारे, पन्नास चिप्स खाणारे आहेत. तर वरील माहितीवरून काही या ठिकाणी विचारलं आहे, वृत्तालेख विचारलेला आहे. वृत्तालेख कसा काढतात ते आपल्या पुस्तकामध्ये आहे. ओके, हा पुस्तकाच्या पुस्तकात हा जसाच्या तसा प्रश्न पुस्तकात सापडणार नाही, कारण का हा पाचव्या प्रश्नामधील प्रश्न आहे. हे दोन्ही प्रश्न पुस्तकाच्या बाहेरचे असतात परंतु सोपे असतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पाच मार्चला जो बीजगणितचा म्हणजे गणित एकचा पेपर होणार आहे त्या पेपरसाठी ऑल the best. खूप सोपा पेपर्स असतात, घाबरून जाऊ नका. आरामात शांत डोक्याने पेपर लिहा. शांत डोक्याने पेपर लिहिला तर सहज तुम्हाला खूप चांगले गुण मिळू शकतात आणि तुम्ही सहज पास होऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय खूप कठीण वाटतो, घाबरून जाऊ नका. घाबरून गेल्यानंतर अर्ध काम आपल्याला आपण तिथेच हारतो. बिनधास्त पेपर लिहा. बघा, पहिला प्रश्न पहिला ए तुम्ही सहज करू शकता. पुस्तकातील जशास तसे प्रश्न विचारतात. प्रश्नसंग्रहामधील पहिला प्रश्न करा. त्यातला पहिला बी पण सोपा असतात, एक एक मार्क्सचे प्रश्न असतात, सहज सोडवता येऊ शकतात. जे कृती असतात त्या तुम्ही सहज सोडवू शकतात. संभाव्यता प्रकरण परफेक्ट करा. तुम्ही छोटंसं प्रकरण आहे त्यामध्ये तुम्हाला सहा ते सात मार्क्स सहज मिळू शकतात. शेवटचं सांख्यिकी करा, त्यामध्ये तुम्हाला कमीत कमी सात आठ मार्क्स सहज आरामात मिळू शकतात. असे सोपे सोपे प्रकरणं आहे, सर्वच प्रकरणं सोपे आहेत. परंतु तुम्हाला जे छोटं छोटं वाटतं, ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय कठीण वाटतो त्यांनी चार मार्क्स इकडे या प्रश्नावर जास्त जोर देऊ नका. तुम्ही याच्या अगोदरचे जे सर्व प्रश्न आहेत तीन बी पर्यंत त्या प्रश्नावर जोर द्या, तर तुम्ही सहज पास होऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, पेपर कठीण नसतो, बोर्डाचा पेपर सहज सोपा असतो, त्यामुळे घाबरून न जाता तयारी मात्र नक्की करायची आहे. तयारी करून घाब परंतु घाबरायचं नाही. तयारी करायची परंतु घाबरायचं नाही. न घाबरता पेपर दिलात तर तुम्ही तुमचं यश नक्की आहे. जे आउट ऑफ विद्यार्थी ज्या सोपा विषय वाटतो, ज्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे आहेत, त्यांना आता मी सूचना दिल्या आहेत त्या तिकडे लक्ष द्या. पहिला प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, अनिवार्य आहे, त्यामध्ये काही चुका होणार नाही. या या मात्र याकडे लक्ष द्या, कारण तिथे जर मार्क्स गेला तर तुम्हाला तो मार्क्स आउट ऑफ मिळणं किंवा पैकीच्या पैकी मिळणं खूप कठीण होतं, कारण तो कंपल्सरी प्रश्न आहे. ओके, बाकी ठिकाणी एक्स्ट्रा प्रश्न असतात, ते तुम्ही सोडवणार आहातच, परंतु जेवढे सांगितले तेवढे प्र प्रश्न पहिले सोडवायचे आहेत, त्यानंतर तुम्ही एक्स्ट्रा प्रश्न सोडवू शकता. म्हणजेच तुमच्या वेळेचं नियोजन करणं तुम्हाला खूप सोपं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप पुन्हा एकदा ऑल the best. धन्यवाद.